मित्रांनो, कालपासून इंटरनेटवर एक बातमी पसरत आहे सगळीकडे, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, टेलिग्राम. ही बातमी म्हणजे राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या खेळाडू देण्याघेण्याच्या बाबतीवरून ती बातमी सुरू आहे. संजू सॅमसन खेळाडू हा चेन्नई सुपर किंग्सकडून खेळू इच्छितो. त्याला चेन्नई सुपर किंग्सकडून खेळायचे आहे. त्याला आता राजस्थान रॉयल्समध्ये राहायचे नाही. त्यासाठी काही काल दिवसभर असे वृत्त येत होते. राजस्थानने प्रथम संजू सॅमसनच्या बदल्यात चेन्नई सुपर किंग्सकडे शिवम दुबे, रवींद्र जडेजा आणि ऋतुराज गायकवाड तिन्ही खेळाडूपैकी एक खेळाडू तुम्ही आम्हाला द्या आणि संजू सॅमसन तुम्ही घेऊन जावा, अशी बातमी येत होती. काल चेन्नई सुपर किंग्सने प्रथम याला नकार दिला, परंतु मागील 2 दिवसापासून चेन्नई सुपर किंग्स त्यांच्या संपर्कात आहे. अशी माहिती येत आहे की रवींद्र जडेजा राजस्थान रॉयल्सकडे जाणार आणि संजू सॅमसन हा चेन्नई सुपर किंग्सकडे येणार, अशी आता न्यूज बाहेर येत आहे. तर रवींद्र जडेजा हा चेन्नई सुपर किंग्सचा स्टार खेळाडू आहे. तो गेली 2012 साली चेन्नई सुपर किंग्सने त्याला ऑक्शनमध्ये घेतले होते. तो 2012पासून चेन्नई सुपर किंग्सकडून खेळत आहे. लॉयलिटी ही देखील चेन्नई सुपर किंग्ससाठी खूप महत्त्वाची असणार आहे. रवींद्र जडेजाची वय आता 36 वर्षे आहे, परंतु राजस्थान रॉयल्स त्यावरच थांबलेली नाहीत. तर राजस्थान रॉयल्स संजू सॅमसनच्या बदल्यामध्ये रवींद्र जडेजासह प्रथमतः डिवाल्ड ब्रेविसची मागणी करत होते. CSKने ती मागणी नाकारली. नंतर CSK Ravindra जडेजासोबत सॅम करनला देण्यास तयार झाली. नंतर राजस्थान रॉयल्सने रवींद्र जडेजासोबत मथिशा पथिरानाला मागितलेले आहे. त्यांच्यामध्ये अजूनही बातचीत सुरू आहे. संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्सकडे, चेन्नई सुपर किंग्सकडून त्याला खेळायचे आहे, परंतु चेन्नई सुपर किंग्सचे फॅन हे बोलत आहेत की आम्हाला संजू सॅमसन नको, रवींद्र जडेजाला लॉयल्टी दाखवत आहेत चेन्नई सुपर किंग्सचे फॅन. रवींद्र जडेजासाठी, संजू सॅमसनसाठी रवींद्र जडेजाला देखील द्यायला नको, असे ते बोलत आहेत. संजू सॅमसनला घ्यायचे जर असेल तर कॅश डीलवरती त्याच्यासोबत करार करा. कोणताही खेळाडू देऊन संजू सॅमसनला आपल्या टीममध्ये नको, असे महेंद्रसिंग धोनी आणि जे चेन्नई सुपर किंग्सचे फॅन्स आहेत ते बोलत आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? रवींद्र जडेजाला देऊन संजू सॅमसन चेन्नईकडे घेणे हे किती महत्त्वाचे आहे आणि जडेजाची लॉयलिटी, जडेजाने चेन्नई सुपर किंग्ससाठी काही नाही केले, तर आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.